अनेक आयुर्वेदाची औषधं, त्यातली चूर्ण ही मधासोबत घेण्याचा सल्ला बहुतेक डॉक्टर देत असतात. परंतु मध हा बऱ्याचशा देशांमध्ये आहाराचा घटक म्हणून सुद्धा वापरला जातो. अगदी बऱ्याचशा ठिकाणी ब्रेकफास्ट, अगदी ब्रेडला लावून मध खाण्यापर्यंत मधाचा वापर मोठ्या प्रमाणात केला जातो. परंतु मधाच्या बाबतीत 2-3 फार महत्त्वाचे नियम आपण लक्षात ठेवले पाहिजेत. मध आयुर्वेदाने वात वाढवणारा, डोळ्याची शक्ती वाढवणारा, परंतु कफ कमी करणारा अशा प्रकारे गुणकारी सांगितलेला आहे. परंतु मध हा मोठ्या प्रमाणावर खाऊ नये. मध खायचा असेल तर तो कधीही गरम करून किंवा गरम पदार्थांमध्ये घालून खाऊ नये. म्हणूनच सकाळी वजन कमी करण्यासाठी गरम पाणी आणि मध घेणारे किंवा मध लिंबू पाणी घेणाऱ्यांनी गरम पाण्यात तो घेऊ नये एवढं नक्की लक्षात ठेवा. दुसरं म्हणजे अनेक पदार्थांमध्ये ते शिजत असताना मध घातला जातो, तो शिजून झाल्यानंतर थोडेसे गार होत आल्यानंतर मध घातलेला बरा. तिसरं म्हणजे मध हा उष्ण आहे, त्यामुळे उष्ण काळामध्ये मध खाऊ नये किंवा ज्यांना सतत वारंवार तोंड येतं किंवा ज्यांना डायबिटीस आहे, बऱ्याच लोकांना असं वाटतं प्रमेहामध्ये मध चालतो असं आयुर्वेदामध्ये म्हटलं गेलेलं आहे. पण प्रमेह म्हणजे डायबिटीस नव्हे. प्रमेह हा डायबिटीसच्या आधीचा किंवा प्रमेह हा प्री डायबिटीस अशा प्रकारचा जर आजार आपण म्हणलो तर त्यामुळे मध हा मधुमेही लोकांना चालत नाही. तिसरं म्हणजे मध हा लहान मुलांना आता अलीकडच्या काळामध्ये त्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणावरती अशुद्धी किंवा वेगवेगळ्या प्रकारचे घटक दिसतात जे मुलांना हानिकारक असू शकतात. त्यामुळे 3-4 वर्षापर्यंतच्या मुलांमध्ये मध वारंवार, अगदी तुम्हाला औषध द्यायचं तर द्या, परंतु अगदी 1 वर्षाच्या आतल्या मुलांना सुद्धा मध चाटवण्याची जी पद्धत होती ती हल्लीच्या मधाच्या दर्जामुळे मला त्याच्याबद्दल शंका वाटते, तो न दिलेला चांगला. निदान 1 वर्ष पूर्ण झाल्यावर सगळं अन्न खाण्याची सवय लागल्यावर मुलांना मध दिला तर चालू शकतो. त्यामुळे अत्यंत गुणकारी असा हा मध, परंतु उष्णतेचे विकार असलेले आणि उष्ण ऋतूंमध्ये राहणारे, उष्ण ठिकाणी राहणाऱ्या लोकांनी मध घेणं हे अत्यंत काळजीपूर्वक केलं पाहिजे, हे नक्की लक्षात ठेवा. नमस्कार.